नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी बीना अमित डोंगरे आज अ, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, नीरा या गावात आलेले आहे. तर अ, मी आपलं हे समर्थ सक्सेस आपलं आर्थो विटामॅक्स गेले दोन महिन्यापूर्वी आपल्या या मॅडमला दिलं होतं. तर आपण आज त्यांनाच विचारूया या औषधांचा त्यांना किती फरक पडलेला आहे. नमस्कार मॅडम. नमस्कार. सांगा तुमचं नाव काय?
मी प्रतीक्षा विजय जेधे. माझं वय आत्ता बत्तीस आहे. मला हा त्रास आमवाताचा त्रास होता हा, पण तो आत्ता गेले सहा वर्ष झाला त्रास चालू होता हा. म्हणजे मला काही काम करता येत नव्हतं, धुणं भांडी झाडून चालता पण येत नव्हतं. तर मला हे आर्थोचं सक्सेस आर्थोची माहिती कळली मला ही बीनाताईंकडून. मग मी ते औषध घेतलं, तेव्हापासून मला ते आठ ते नऊ दिवसातच फरक जाणवला आणि चांगलं चालायला पण यायला लागलं, चपात्या लागते, सर्व काम करते आणि एकदम सकाळी उठल्यावर फ्रेशपणा पण वाटतो, काही त्रास नाही, अंग वगैरे सगळं हलकं, पूर्ण व्यवस्थित, असं म्हणजे त्रास वगैरे काहीच होत नाही आणि प्रसन्न पण वाटतं हे औषध घेतल्यापासून. तर हे औषध तुम्हीही ट्राय करा आणि ह्याचा ह्या औषधाचा डॉक्टर स
सक्सेस.
सक्सेस आर्थोचा तुम्हीही लाभ घ्यावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
काय करू आता?
बस ओके करा.